श्री साई स्वानुभव तरखडांचे. पुढील भाग. साईचा चंदनी देवारा. ओम श्री साई नाथाय नमः. मागे सांगितल्याप्रमाणे तरखड कुटुंबाच्या shirdi च्या वाऱ्या सुरू झाल्या. साईबाबांवरची त्यांची प्रीती शुक्ल पक्षातल्या चंद्रकलेप्रमाणे वाढतच गेली. जरी त्यांना shirdi मध्ये बाबांच्या सानिध्यात कायमचे राहावेसे वाटले तरी ते शक्य नव्हते. त्यांना राहून राहून वाटायचे की आपल्या वांद्र्याच्या घरातच बाबांची तसबीर बसवून तिची नित्यनेमाने पूजा करावी, जेणेकरून बाबांचे विस्मरण होणार नाही. थोडक्यात म्हणजे त्यांचा कल आता प्रार्थना समाजाकडून मूर्तीपूजेकडे झुकू लागला होता. अर्थातच बाबांनी अंतर्यामी ते जाणले. बाबासाहेब व ज्योतिंद्राचे एक वैशिष्ट्य होते, ते म्हणजे आपली प्रीती ते कधीच बोलून दाखवत नसत. त्यांची साईबाबांवर गाढ श्रद्धा बसून गेली होती की आपल्या इच्छा बाबा जरूर जाणून घेतील व योग्य वेळ आली की त्या पूर्ण करतील. एकदा सकाळच्या प्रहरी असेच झाले. बाबासाहेब व ज्योतिंद्राला एकाच वेळी एक स्वप्न पडले. त्यांनी स्वप्नात एक भव्य देव्हारा पाहिला व त्या देव्हाऱ्यात त्यांनी साईबाबांना बसलेले पाहिले. ते स्वप्न त्यांच्या मनात अगदी कोरले गेले. त्या दोघांनी मग जाग आल्यावर ते दृश्य कागद पेन्सिल घेऊन त्यांना जमेल तसे चितारले. अर्थात त्यांचे ड्रॉइंग बऱ्यापैकी होते. दोघांना न्याहारीच्या टेबलावर यायला उशीर झाला. मग चहा पिताना त्यांनी एकमेकांना आपल्या स्वप्नासंबंधी सांगितले. त्या दोघांना आश्चर्य वाटले की एकाच दिवशी एकाच वेळी हा दृष्टांत होण्याचे प्रयोजन काय? मग त्या दोघांनी आपले चित्रित केलेले कागद एकत्र आणले आणि महदाश्चर्य घडले. दोन्ही चित्र एकमेकांशी तंतोतंत जुळत होती. त्याच क्षणी त्यांनी ठरवून टाकले की हा देवारा आपण बनवायचा. ते लगेच कामाला लागले. त्यांना सवय होती की एखाद्या शुक्रवारी ते मुंबईच्या चोर बाजारात फेरफटका मारायचे व एखादी अँटिक वस्तू आवडली की मग ती घेऊन यायचे. त्यांनी विचारपूस करून माहिती काढली व चंदनाची लाकडे विकत घेतली. मग आपल्या गिरणीवरच्या निष्णात सुताराला बोलावून त्याला ते स्वप्नातले चित्र दाखवून देव्हाऱ्याच्या कामाची सुरुवात केली. त्यावेळी ते वांद्र्याला टाटा ब्लॉक्समध्ये राहत असत व त्यांच्या ब्लॉकला एक छोटीशी गच्ची होती. त्या गच्चीतच हे चंदनाच्या लाकडाच्या देवाऱ्याचे काम सुरू झाले. मला वाटते ते काम वर्षभरापेक्षा जास्त काळ चालले व शेवटी तो साधारण 9 फुटी उंच व 2 बाय 2 फुटी चौरस देवारा तयार झाला. आता मात्र त्यांची पंचायत झाली की बाबांची तसबीर कुठून आणायची.
पण त्यांची बाबावरची श्रद्धा इतकी पक्की होती की त्यांना आत्मविश्वास होता की ते आपोआप घडून येणार. अर्थात साईभक्त वाचकांनो, तुम्हाला माहीतच असेल की साईबाबा कोणाला आपला फोटो काढून देत नसत. कोणी अगदी नजर चुकवून काढलाच तर तो डेव्हलप केला की येतच नसे. पण बाबासाहेब व ज्योतिंद्रला खात्री होती की स्वप्ननिर्मिती ही बाबांचीच लीला होती व तिची पूर्ती तेच करणार. आपल्या सवयीप्रमाणे एके शुक्रवारी ते दोघे चोर बाजारात फेरफटका मारण्यास गेले. त्यांचा पेहराव पण एकाच पद्धतीचा असायचा. म्हणजे आमचे आजोबा इंग्लिश पद्धतीची हॅट घालायचे व आमचे वडील गांधी टोपीसारखे काळ्या रंगाची टोपी घालायचे. चोर बाजारात फेरफटका मारत असताना एक अद्भुत घडले. एक मुसलमान दुकानदार ओरडत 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 त्यांच्यापाशी आला व त्यांना म्हणाला, अरे साहब लोग, मैं कितने दिन से तुम्हारी राह देख रहा हूँ. मेरे पास एक आपकी अमानत है, वो आप लोग मेरे दुकान पर चलो और वहां से लेके जाओ. पण बाबासाहेब व ज्योतिंद्राला कळेना की ही अमानत काय व ती आपली कशावरून? तो काही चोरीचा माल तर नसेल व हा दुकानदार आपल्या गळीतो मारून काही फसवणूक तर करत नसेल ना? मग त्यांनी त्याला खडसावले व म्हणाले की इतक्या लोकात तू नेमकी आमचीच कशी निवड केलीस? त्यावर त्या मुसलमान दुकानदाराने त्यांना आपल्या दुकानावर नेले. तो म्हणाला, कुछ दिन पहले मेरे पास एक औलिया आया था. उसने मुझे एक पार्सल दिया और कहा कि जुम्मे के दिन एक हिंदू बाप बेटे की जोड़ी इस बाजार में आती है. बाप हैट पहनता है और बेटा काली टोपी पहनता है. तू इस पार्सल को उनके हवाले कर देना और इस सेवा के उन्होंने मुझे 50 रुपए नगद दिए. आज जुम्मे का दिन है और मैं सुबह से जोड़ी से घूमने वाले लोगों पर नजर रखकर हूँ जिन्होंने हैट और टोपी पहनी हुई है. जैसे कि मैंने आपको देखा तो मुझे यकीन हुआ कि आप ही वो लोग हैं, इसलिए मैं दौड़ा दौड़ा आपके पास आया. मग त्यांनी आत जाऊन एक पार्सल आणले. आमचे आजोबा व वडिलांनी त्याला ते उघडण्यास सांगितले. न जाणो काही चोरीचा माल असला तर भलते संकट ओढवायचे, कारण तो ब्रिटिश राजवटीचा काळ होता. त्या दुकानदाराने ते पार्सल उघडले आणि आता मात्र बाबासाहेब व ज्योतिंद्र पार हफकूनच गेले. त्या दोघांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले, कारण ती होती साईबाबांची काळ्या पांढऱ्या रंगातील तसबीर, अगदी फोटो फ्रेम व काचेमध्ये पक्की बसवलेली. त्या दोघांची खात्री पटली की ही आपलीच अमानत आहे. त्यांनी त्या दुकानदाराचे आभार मानले व त्याला त्यांनी पैसे देऊ केले.
पण त्याने काही ते घेतले नाही, कारण त्या अवलियाची तशी त्याला सक्त ताकीद होती व त्याला रुपये 50 आधीच मिळाले होते. मग ती तसबीर त्यांनी मोटारीत घालून घरी आणली. त्यावेळी त्यांची स्टुडबेकर चॅम्पियन मोठी गाडी होती. घरी आणल्यावर आणखीनच एक सुखद धक्का बसला. म्हणजे त्या फोटो फ्रेमची साईज त्या चंदनी देव्हाऱ्यात तंतोतंत मावत होती. मग विधीपूर्वक त्याची प्रतिष्ठापना झाली. आमचे वडील सकाळी 5 वाजता उठत, आंघोळ करून शुद्ध होऊन चंदनाचे गंध वगैरे लावून त्याची पूजा करत व खडी साखरेचा प्रसाद ठेवून मगच कामाला जात. प्रिय वाचक साई भक्तांनो, ही कहाणी इथे संपलेली नाही, तर खरी मजा पुढे आहे. अशा प्रकारे साई प्रतिमा पूजू लागल्यावर तरखडांच्या आनंदाला पारावारच उरला नाही. शक्य तेवढ्या लवकर त्यांना shirdi गाठायची होती व साईबाबांचे पाय धरायचे होते. मग योग्य वेळी त्यांनी shirdi ला प्रयाण केले आणि त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे बाबांना कपड्याचे तागे भेट दिले व खडी साखरेचा प्रसाद अर्पण केला. बाबांनी त्यांना तिथेच dwarkamai त बसवून घेतले. त्याच वेळेला बाबांचा एक भक्त shirdi त वास्तव्य करून होता व रोज बाबांकडे गाऱ्हाणे घालीत असे व त्यांच्या तसबीरीची मागणी करीत असे. तो तिथे आला व त्यांच्याकडे पुन्हा एकदा तसबीरीची मागणी करू लागला. त्याने बाबांचा परत एकदा कॅमेऱ्याने फोटो काढण्याची निर्वाणीची विनंती केली, कारण त्याचे आधीचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले होते. आता मात्र बाबा रागवले व त्यांनी त्या भक्ताला दटावून सांगितले, अरे फोटो फोटो काय करतोस? माझ्या भाऊच्या घरी जाऊन पहा, मी तिथे जिवंत बसलेला आहे. हे शब्द कानावर पडले आणि तरखडांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यांना आपल्या श्रद्धेची, आपल्या बाबांवरील भक्तीची पोच चक्क साई मुखातून ऐकायला मिळाली होती. खरोखरच आपले जीवन सफल झाल्याचा परमानंद ते अनुभवत होते. आमचे वडील तात्काळ उठले व त्यांनी बाबांना साष्टांग नमस्कार घातला. हे बाबांचे वैशिष्ट्य होते की ते जे काही बोलायचे ते तिथे जमलेल्या लोकांपैकी कोणाला ना कोणाला उद्देशून असायचे. ज्याला ते उद्देशून असायचे त्यालाच त्याची महती कळायची. आमच्या वडिलांनी मनोमन प्रार्थना केली की हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा. हीच गाईन आवडी, तुझी माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, तुझी माझी सर्व जोडी. अशा प्रकारे shirdi चे साईबाबा तरखडांच्या घरी चंदनाच्या देव्हाऱ्यात विराजमान झाले. प्रिय साई भक्तांनो, हा चंदनाचा देव्हारा अजून शाबूत आहे. तो लेखकाच्या बंधूंच्या म्हणजे कैलासवासी रवींद्र तरखड यांच्या घरी वसईला पाहावयास मिळेल. ओम साईराम. पुढील अनुभव, गणेश मूर्तीचे साईकडून रक्षण. ओम श्री साईनाथाय नमः.
तरखडांच्या चंदनी देव्हाऱ्यात एक छोटीशी उजव्या सोंडेची संगमरवरी दगडाची गणेश मूर्ती सुद्धा पूजेला ठेवलेली आहे. अर्थात या मूर्तीसाठी निराळा चांदीचा देव्हारा आहे, ज्यात ती विराजमान आहे. ह्या गणेश मूर्तीची आख्यायिका पण खूप रोचक आहे, म्हणून ती आपणा सर्वांना मला सांगण्याचा मोह आवरत नाही. अर्थात ती अजून टिकून राहण्याचे श्रेय सद्गुरू साईबाबांनाच द्यावे लागेल. एकदा असे झाले की आमचे आजोबा मुंबईच्या रिगल सिनेमागृहाजवळील गल्लीमध्ये जुन्या वस्तूचे दुकान आहे, तिथे खरेदी करीत होते. पूर्वीच्या लोकांना जुन्या वस्तू संग्रहाचे वेड असायचे असे म्हणतात. तिथे जवळच एक इंग्रजग्रस्त त्या दुकानदाराशी एका वस्तूचे भाव करण्यात गुंतला होता. आजोबांनी कुतूहल म्हणून त्यात लक्ष घातले. ती वस्तू म्हणजे संगमरवरच्या दगडाची रंगवलेली सुंदर गणेश मूर्ती होती. साधारण 9 इंच उंचीची, कमळाच्या फुलात बसलेली मूर्ती. दुकानदार त्या मूर्तीचे रुपये 15 मागत होता व तो इंग्रजग्रस्त रुपये 5 वरून थोडासा पुढे म्हणजे रुपये 8 पर्यंत द्यायला तयार झाला होता. दुकानदार त्याला सांगत होता की ती मूर्ती अशी तशी नसून ती सोमनाथच्या मंदिरातील आहे व फार प्राचीन आहे. आता मात्र आमच्या आजोबा सुद्धा त्या सौद्यात रस घेऊ लागले. कुतूहलाने त्यांनी त्या इंग्रजाला विचारले की ह्या मूर्तीचे तू काय करणार आहेस म्हणून. त्यावर त्या इंग्रजांनी उत्तर दिले की this carved marble stone I will use as paper weight on my desk. हे उत्तर ऐकून आमच्या आजोबांना अतिशय राग आला व त्यांनी खिशातून रुपये 100ची नोट काढून त्या दुकानदाराला म्हटले की यातले रुपये 80 तू घे, म्हणजे इंग्रजाच्या किमतीच्या दसपट, आणि ही मूर्ती माझ्यासाठी बांधून दे. मी माझ्या देवाला पेपरवेट म्हणून कदापि वापरू देणार नाही. मग त्यांनी दुकानदाराकडे अधिक चौकशी केली व त्यांना कळले की ती मूर्ती सोमनाथ मंदिराच्या द्वारावरच्या दर्शनी भागातली होती. असो, त्यांनी ती घरी आणली व आमच्या आजी व वडिलांना सांगितले की ही आपण आपल्या चंदनी देवाऱ्यात बाबांच्या बरोबर पूजेला ठेवू, म्हणजे तिची आपोआप रोजच्या रोज पूजा होईल. निदान पेपरवेट म्हणून वापर होण्यापेक्षा ते शतपटीने बरे होते. अर्थात त्या सर्वांना ते मान्य झाले. पॅकिंग उघडले आणि काय तर ती मूर्ती उजव्या सोंडेची होती. आमच्या आजीच्या मते उजव्या सोंडेचे गणेश दैवत म्हणजे अतिशय कडक, त्यासाठी खूप सोवळे पाळायला लागतात. तरखड लोक तर मांस मच्छी खाण्यात एकदम पटाईत. मग आता काय करायचे? शेवटी त्यांनी भटजींचा सल्ला घेण्याचे ठरवले. भटजींनी सल्ला दिला की मूर्तीला देवाऱ्यात पूजेला ठेवण्यात काहीच हरकत नाही, पण प्रत्येक गणेश चतुर्थीला तिला नव्याने रंगवून तिची प्रतिष्ठापना करावी लागेल आणि मुख्य म्हणजे तिचे विसर्जन करता येणार नाही.
सर्वांचा जीव भांड्यात पडला. त्यांनी मग गणेश चतुर्थीला त्या मूर्तीसाठी सुंदर चांदीचा देव्हारा विकत घेतला आणि प्रत्येक हरितालिकेच्या दिवशी तिचा जुना रंग काढून तिला सर्वजण अत्तराने आंघोळ घालत व आमचे वडील तिच्यावर नव्याने रंग चढवीत व मग दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीला पितांबर वगैरे नेसून तिची पूजा करीत. ही प्रथा मग चालूच झाली. मला आठवते की मी माझ्या लहानपणी माझे मित्र मला विचारत की तुमच्याकडे गणपती आणतात का? मी त्यांना सांगत असे की आमचा गणपती कायमचा आहे म्हणून. त्या सर्वांना त्यांचे आश्चर्यच वाटायचे. थोडक्यात म्हणजे तरखड कुटुंब आता पूर्णपणे मूर्ती पूजक झाले होते. ह्या गणेश मूर्तीची सुद्धा परीक्षा घेतली गेली, ती अशी. आमचे आजोबा टेक्स्टाईलच्या क्षेत्रात फार नावाजले जात. त्यांची कीर्ती त्यावेळच्या बडोद्याच्या महाराजांच्या कानावर गेली व त्यांनी त्यांना आपले सेक्रेटरी म्हणून नेमले. त्यांना बडोदा राज्यात कपडा मिल्स टाकून कापड उद्योग उभा करायचा होता. तरखड कुटुंबाचे मग बडोद्याला स्थलांतर झाले. तिथे त्यांना एका नदीच्या किनारी छानसा बंगला राहायला मिळाला होता. अर्थातच आपल्या देवदेवाऱ्यासकट त्यांनी स्थलांतर केले. पावसाळ्याचे दिवस होते. खूप पाऊस पडत होता व रातोरात नदीला पूर आला. पूर इतका भयंकर होता की पाण्याने रात्रीच्या प्रहरी घराला वेढा घातला. मुंबईला आयुष्य काढलेल्या तरखडांना हा अनुभव अगदीच नवा होता. हे सर्व भयभीत झाले. त्यांना काय करावे ते सुचेना. आमच्या आजी मात्र जशा देवभोळ्या तशा कर्मठही होत्या. त्यांनी एक तांब्याचे घंगाळ घेतले व ते बाहेरच्या वरांड्यात आणून पायरीवर ठेवले. मग त्यांनी ती गणपतीची पूजेची मूर्ती उचलली व आणून त्या घंगाळात ठेवली आणि प्रतिज्ञा केली की जर पुराचे पाणी घंगाळात गेले तर आपण ह्या मूर्तीचे ह्याच नदीच्या पाण्यात विसर्जन करायचे. उद्देश हाच की आता ह्या पुरापासून ह्या गणपतीनेच आपले रक्षण करावे. प्रिय साई भक्तांनो, अशी ईश्वराची परीक्षा घेणारी माणसंच निराळी. मला वाटते त्यांची ईश्वर भक्तीच इतकी उत्कट असते, कारण असे गाऱ्हाणे घालण्याचा अधिकार फक्त त्यांचाच. सर्व मंडळी मग वरांड्यात जीव धरून बसली की आता काय होणार. मग त्या विघ्नहर्त्याने आपला चमत्कार दाखवलाच. पाणी गंगा जळाला येऊन शिवले, पण त्याची वर चढण्याची हिंमत झाली नाही. 3-4 तासांनी पूर ओसरू लागला आणि संकट टळले. आता मात्र सर्वांची गणेश भक्ती द्विगुणित झाली. मला वाटते त्या वर्षी तरखडांनी गणेश सोहळा 1.5 दिवसावरून 5 दिवसावर नेला. आता ह्या गणेश मूर्तीचे आणखीन एक आगळे वैशिष्ट्य नमूद करतो, म्हणजे ह्या कथेच्या शीर्षकातील समर्पकता तुम्हाला कळेल. त्याचे असे झाले की एका हरितालिकेच्या दिवशी आमचे वडील त्या गणेश मूर्तीला आंघोळ घालत असताना तिचा उजवा हात कोपऱ्यापासून निसटला व तो पडला.
वाचकांनो, इथे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आमच्या आजीचा मृत्यू हरितालिकेच्या दिवशीच झालेला आहे. थोडक्यात म्हणजे मूर्ती भंगली. आता काय करायची? मोठी पंचायतच झाली. भंगलेली मूर्ती पूजेला कशी ठेवायची? पण ती मूर्ती म्हणजे त्या सर्वांचा प्राणच होऊन बसलेली होती. मग शेवटी ठरले की एकदा 1.5 दिवसाचा सोहळा झाला की shirdi गाठायची व साईबाबा जो काही कौल देतील त्याप्रमाणे करायचे. भक्तांनो, पहा मजा आहे की नाही ते. मूर्तीची ती सुद्धा उजव्या सोंडेच्या जेव्हा स्थापना केली होती तेव्हा बाबांना विचारणा नव्हती केली, पण आता संकट आले की मग बाबांकडे धाव घ्यायची. पण ते प्रेम, ती श्रद्धा, ते बंधच एक विचित्र प्रकारचे जगावेगळे होते. असो, आमचे वडील आजी shirdi ला पोहोचली. नेहमीप्रमाणे त्यांनी बाबांना नमस्कार केला व ते अर्थातच अप्रसन्न चेहऱ्याने तिथे dwarkamai त बसून राहिले. बाबासुद्धा बराच वेळ काही बोलले नाहीत. त्या दोघांना वाटले की ह्या वेळेला बाबासुद्धा आपल्यावर रुसलेले आहेत. अर्थात ती त्यांची चूकच होती की त्यांनी बाबांना गणपतीबद्दल काहीच कळवलेले नव्हते. पण आता त्यांना बाबाकडूनच कौल हवा होता. मग जशी गर्दी कमी झाली तसे बाबांनी त्यांना वर बोलावले व ते म्हणाले, आये आणि भाऊ, तुम्ही फार कष्टी दिसत आहात, पण दुःख करण्याचे काहीच कारण नाही. आये, आपल्या मुलाचा हात जर का मोडला तर आपण काय त्याला घरातून काढून देत नाही, त्याला खाऊ पिऊ घालून पुढे वाढवतोच की. बस, हे ऐकलं आणि काय, त्या दोघांनी बाबांना तिथेच साष्टांग प्रणिपात केला. प्रिय साई भक्तांनो, ह्या साईच्या पराकोटीच्या अंतर्यामी व्यक्तिमत्वाचे वर्णन करण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाहीत. धन्य ती साई माऊली आणि धन्य ती आई लेकाची जोडी. तर मग साई भक्त वाचकांनो, पाहिलेत ना साईबाबांनी गणेश मूर्तीचे कसे खुबीने रक्षण केले ते. ओम साईराम. ह्याच्या पुढील अनुभव आपण उद्या पाहणार आहोत. ओम साईराम.